नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ कुंडलापूर यांच्यामार्फत राबवण्यात आलेल्या रक्तदान शिबिर उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. नवरात्रोत्सव काळात अनेक मंडळांमार्फत विविध कार्यक्रम किंवा उपक्रम राबवले जात असतात. मात्र कवठे महांकाळ तालुक्यात एक असं छोटंसं गाव असणारे कुंडलापूर गावच्या नागरिकांकडून नवदुर्गा नवरात्रोत्सव मंडळ कुंडलापूर यांच्यामार्फत आज रविवार 28 सप्टेंबर रोजी संकल्प नवा ध्यास नवा, प्रत्येक घरी एक रक्तदाता हवा या संकल्पनेतून गोरगरिबांना कोणताही आजार किंवा अपघात झाल्यास सहज रक्त उपलब्ध व्हावे यासाठी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात प्रत्येक रक्तदात्यास एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली आणि हिंदू रत्न प्रकाशबाबू पाटील ब्लड बँक सांगली यांच्यामार्फत रक्तदात्यास प्रमाणपत्र देण्यात आलं. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहकार्याने हा सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. यावेळी 54 नागरिक आणि तरुणांनी रक्तदान केलं. यावेळी महिला वर्ग आणि नागरिक उपस्थित होते. तसेच मंडळामार्फत 2 ऑक्टोबर रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून परिसरातील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.